गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? सकाळचे वाजले आता 8 आणि आज मी बऱ्याच दिवसांनी चाललो आहे माझ्या कामावर, कारण माझे क्लायंट गेले होते बाहेर. ते आता एक क्लायंट आला आहे, तर त्याने मला कॉल केला की बाबा चला या, सुरुवात करूया आपण आपल्या जिमला. मला ठीक आहे, येतो मी. या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करायला विसरलेलो, <laughs> तर आता पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. बरं, आता आपण निघूया आपल्या कामासाठी. चला मग भेटू आपण पुन्हा एकदा. Bye bye. आता आपण चाललो आपल्या गाडीजवळ, बाईकजवळ. पानी डाला क्या? पानी डाला?
डेली पानी डालता हूँ, डेली.
अच्छा. आमचं वॉचमॅन. माझीच गाडी माझ्या मुलाच्या गाडीच्या बाजूला ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मला आज फिरून इथे यावं लागलं. आज माझी धन्नो बऱ्याच दिवसाने बाहेर पडलेली आहे, पडणार आहे आता. तर आता आपण भेटूया. चला तर निघूया आता आपण. हो हो, काय करायला विसरलो. आपला रोजचा रस्ता. कमीत कमी 5 मिनटं बाईकला गरम करावं लागतं. मी विसरलो तोंडाला मास्क लावायला, तर 2 मिनटं थांबतो. चला, मास्क लावायला विसरलेलो, त्याच्यामुळे कसं असतं, सकाळचं वातावरण आहे, पोल्युशन असतं जास्त, त्याच्यामुळे थोडा प्रिकॉशन घ्यावं लागतं. म्हणून मास्क लावतो मी तोंडाला, जेणेकरून सकाळचा धूर हा नाकातोंडात गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळे सर्दी कफ होतो आणि खूप त्रास होतो त्याने.
सकाळची रहदारी चालू झालेली आहे रोडवर. आज मी पहिल्यांदाच एवढ्या उशिरा चाललो आहे, ना तर मी शक्यतो लवकर जातो 5-5:30ला. गावच्या बसेस बघितलं की बरं वाटतं जरा. गावी जायची इच्छा होते खूप. बघूया आजचं ऊन कसं आहे. काल मुंबईमध्ये बरंचसं वादळ सदृश्य पाऊस झाला आणि बरंच नुकसान झालं आहे कालच्या दिवसात, कारण घाटकोपरला ते ॲडव्हर्टायझिंग कुर्ल्यालाही पडलं, लिफ्ट पडली, लिफ्ट बाहेर असते ना ती, तर कॅज्युलिटी झालेत की नाही माहिती नाही मला, पण बरेचसे लोक जखमी खूप झाले, कारण ते पेट्रोल पंप होतं, त्या पेट्रोल पंपवरच पडलं ते ना, त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांना मार पण लागलेला आहे. बरीचशी जणं गाडीच्या खाली अडकलेली होती गाडीमध्ये, कारण ती एवढी ते ॲडव्हर्टायझिंगचं बोर्ड होता तो एवढा मोठा होता की त्याला कापून काढून आणि केल्याशिवाय पर्यायच नव्हता. काल अचानक एकदम संध्याकाळी हे काय घडलं तेच काय कळत नाही कोणाला, काही पूर्वसूचना नाही, काही नाही, आणि अचानक ते घडलं सगळं, वादळ, पाऊस. काल एक प्रकारचं सरप्राईज होतं ते मुंबईकरांना की हे काय आहे. मी तर दुपारी झोपलेलो घरी, मला काय माहीतच नाही. माझा मुलगा आला आणि खिडक्या बंद करायला लागला. त्याला बोललो का रे खिडक्या का बंद करतो? बोलतो धूळ येते आतमध्ये, वारा सुटलाय. म्हटलं काय बोलतो? काल माझ्या मोठ्या मुलाने मॅसेज पाठवला होता, कारण कामावर होता ना, तर त्याने मॅसेज पाठवला मला की पप्पा खिडक्या बंद करून घ्या, वादळ वारा आणि पाऊस आहे. नंतर त्याने एक व्हिडिओ पाठवला मला, तर एवढं भयानक होतं ना ते व्हिडिओमध्ये, तो मी व्हिडिओ दाखवीन तुम्हाला. आता माझ्याकडे सेव्ह नाही आहे बहुतेक, असला तर मी दाखवीन तुम्हाला.
खूप ट्रॅफिक होतं तिकडे, थांबावं लागलं बराच वेळ. सिग्नल सतत मिळाले की मग जाम वांदे होतात. बरं, इकडचं सिग्नल बंद आहे. हा स्पॉट खूप रिस्की आहे, तो मी कायमच व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण तिथं पत्रे लावलेले आहेत, त्याच्यामुळे पटकन कोणी येतं, रिक्षावाला किंवा बाईकवाला किंवा बसवाला, तर जरा सांभाळावं लागतं. हे बघा, सिग्नल चालू असून सुद्धा सिग्नल बघत नाहीत, काय नाही आणि जातात. ते मार्केट आहे, फळ मार्केट, तिथं वर्षाच्या 12ही महिने गर्दी असते. तर सिग्नल नाही देत, काय नाही देत, थांबतात तर सांगत पण नाही बाबा बाबा सिग्नल द्यायचा, बाजूला व्हायचा, स्लो करून गप उभे राहतात. तर रस्ते पण एवढे खराब आहेत तिथे, काम चालू आहे रस्त्याचं आता. मागे पण लाईट चालू आहे.
बॅटरी उतरून जायची, तर माझी लाईट बंद झाली. ह्यांची गंमत अशी असते ना की जिथे जागा नसते ना तिकडे पण ते जायला बघतात. म्हणजे जशी एक बाईक जात असेल ना तर त्या ठिकाणी पण हे लोक घालतात रिक्षा. नंबर प्लेट पडली आहे बिचाऱ्याची. राजांचा घाट कसं वाटतं?
वाऱ्यावर. बऱ्याच ठिकाणी बरंच नुकसान झालं आहे. कालचा दिवस खरंच संध्याकाळ हा लोकांना खूप सरप्राईज होता की हे काय झालं. धूळ तर एवढी होती की मला माझ्या घरात झाडून काढावं लागलं मला, एवढी माती आली किचन बिचनमध्ये. आणि ती पण बारीक पावडर, असं नाही, बारीक पावडर असते ना, ती दिसत नाही डोळ्याला पण पायाला लागते, अशी बारीक पावडर. अरे या, केवढी धूळ आहे ते, अक्षरशः डोळ्यात जाते. माझा चष्मा डोळ्यावर नाही आहे. खूप धूळ आहे इथे या बाजूला. मला जायचं आहे आता लिबर्टी गार्डनला, तर मी शक्यतो रिक्षा अवॉइड करून. अरे काय लेफ्ट साईडला सिग्नल असून सुद्धा कोण जात नाही. किती लोक उभी राहतात.
कालच्या पावसाचं पाणी आहे का कसलं पाणी आहे काय माहिती, पण आपल्याला तर स्लो चालवायला पाहिजे ना, तर धडाम करून पडायला होईल या पाण्यात. एक मला वाटतं काल मालाडला पाऊस पडला, तिथं बोरिवलीला तर काही नाही पडलं, फक्त वारा सुटलेला, पाऊस नव्हता. तो पण जास्त वेळ पुरता नाही. आणि एकदाच फक्त वीज चमकली अशी धडाम करून जोरात, नंतर काय नाही, नंतर सगळं गायब. बहुतेक मालाडमध्ये पाऊस काल पडला, तर सगळीकडे ओलत दिसतंय. आज सूर्यदेवता जास्त तळपणार, तर काल पाऊस पडलाय, पाणी पडलंय म्हटल्यानंतर आज जास्त गरम होणार आहे. मालाडकरांना जाम गरम होणार आहे. आता मी पहिले जाणार माझ्या पोहे खायला, तर मला पोहे आवडतात ना. घरी काय आमच्याकडे सकाळी नाश्ता होत नाही, त्याच्यामुळे माझा नाश्ता हा बाहेरच असतो, घरात नसतो. हे बघा, हे सिग्नल तर कधी पाळतच नाहीत. <laughs> हे बघा, एक हेल्मेट नाही काय नाही डोक्याला.
लोक माझ्याकडे बघतात की हा एकटाच कसा का सिग्नलला उभा आहे, बाकी कोण थांबत नाही. फायनली आता लिबर्टी गार्डनला पोचलो आहे मी. हा हा, तर माझे नाश्तेवाले विचारतील मला, सर हाय कुठे तुम्ही, गायबच झालात. वा रायडर, पोहे हायत की नाही जात. वरच्या जिममध्ये मला जॉब आलेला, पण नाही करू शकलो मी. हे बघा माझे पोहे वाट बघतायत. आता मजा बघा. <laughs> नाही नाही, क्लायंटच नाही ना, त्याच्यामुळे मला इथं नाही आलं. <laughs> नाही नाही, गावी कुठे जाणार.
त्यांच्याकडे पण संपला.
<laughs>